नांदेड येथे सप्तरंग सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. नमस्ते आणि लोक आस्था न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. चला, आजच्या बातमीपत्राचा सविस्तर आढावा घेऊया. भारतीय संस्कृतीचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी हा महोत्सव 15 ते ऑगस्ट 17, 2025 या कालावधीत कुसुम सभागृह, नांदेड येथे होणार आहे. आयोजक सप्तरंग सेवाभावी संस्था, लई स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स, जिल्हा प्रशासन नांदेड आणि भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या विशेष सहकार्याने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाची वैशिष्ट्ये. हा महोत्सव गेल्या 10 वर्षांपासून सातत्याने नांदेडमध्ये आयोजित केला जात आहे. यात राष्ट्रीय स्तरावरील नृत्य आणि संगीत स्पर्धा तसेच विविध लोककलांचा भव्य सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला जातो. या कार्यक्रमात केवळ भारतातीलच नव्हे, तर जागतिक स्तरावरील कलाकारही सहभागी होणार आहेत. कलाकारांना प्रोत्साहन देणे आणि रसिकांना कलेचा आनंद देणे हा या महोत्सवाचा मुख्य उद्देश आहे. या कार्यक्रमाला प्रवेश विनामूल्य आहे. नांदेडमधील सर्व नागरिकांना या महोत्सवात मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन समितीच्या संयोजक डॉक्टर सानवी जेठवाणी यांनी केले आहे.
नमस्कार. येत्या 15, 16, 17 ऑगस्ट 2025ला नांदेडच्या कुसुम सभागृहामध्ये सप्तरंग सांस्कृतिक महोत्सव 2025 हा 10वा वर्ष सुरू होणार आहे. या सप्तरंग सांस्कृतिक महोत्सवमध्ये दिवसभर तृतीयपंथीयांचे व विविध मुला मुलींचे कार्यक्रम होणार आहेत. त्यामध्ये शास्त्रीय, उपशास्त्रीय, लोकनृत्य अशा विविध कार्यक्रमांची मेजवानी नांदेडकरांना मिळणार आहे. हा कार्यक्रम सकाळी 10 ते संध्याकाळी 10पर्यंत सलग चालणार आहे. या कार्यक्रमामध्ये संध्याकाळी 6 नंतर लावणी महोत्सव आणि लोकनृत्यांचे विशेष सादरीकरण राहणार आहे. 17 तारखेला संध्याकाळी इंद्रधनु नावाने विशेष तृतीयपंथीयांचं सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. त्यामध्ये लोककला, शास्त्रीय कला सादरीकरण होईल आणि विविध लोकांना सन्मानार्थी म्हणून आपण सत्कार करणार आहोत. 15, 16, 17 ऑगस्ट कुसुम सभागृहामध्ये हा कार्यक्रम चालणार आहे आणि प्रवेश निःशुल्क आहे. सर्व नांदेडकरांनी येऊन कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा, कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि येणाऱ्या विविध राज्याच्या कलावंतांचं प्रोत्साहन देऊन मान वाढवावा.
किती किती कलावंतांचा सहभाग आहे?
जवळपास 450च्या आसपास कलावंत येत आहेत आणि 300च्या वर कलाकृती सादर होणार आहे या 3 दिवसामध्ये. भरगच्च असा नांदेडकरांसाठी कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी नांदेडकरांनी यावं.
कोणकोणत्या कला सादर होणार आहेत?
त्यामध्ये शास्त्रीय, उपशास्त्रीय, लोककला, लावणी, भारूड आणि त्यासोबत मॉडर्न डान्स अशा विविध डान्स आणि संगीत, त्यासोबत भक्तिगीत, भावगीत आणि देशभक्तीपर गीत अशा सर्व कार्यक्रमांचा समावेश असणार आहे.
स्थानिक कलावंतांचा सहभाग असणार आहे का?
जवळपास 100 स्थानिक कलावंतांचा कार्यक्रम यामध्ये भेटणार आहे आणि लय स्कूलचा विशेष कृष्ण रासलीला आणि महाकालीवर विशेष नृत्य सादरीकरण होणार आहे.
पुरस्काराविषयी माहिती सांगा, पुरस्कार.
आपल्याकडं आपण लोककला ही थीम ठेवली असल्यामुळे यावेळेस जीवन गौरव पुरस्कार हे आपण प्राध्यापक डॉक्टर गणेश चंदन शिवे यांना देतोय. किन्नरांचे गुरु गादीपती श्रीमती रंजिता नायक यांना देतोय, नांदेडचे भगवानराव देशमुख आणि श्यामल देशमुख यांना देतोय आणि ब्रिजमोहन फोफलिया सोलापूरचे यांना समाजभूषण देतोय. आणि त्यासोबत अनेक सत्कार मूर्ती आहेत ज्यांनी विविध क्षेत्रामध्ये आपापले कार्य चांगले केलेले आहे.
लोकांना काय आवाहन करणार आहात?
कृपया सर्व नांदेडकरांनी हा कार्यक्रम, प्रवेश निःशुल्क आहे, कुठलेही तिकिटाचं दर नाही, आपल्याला येऊन आनंद घ्यायचा आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमाने आपल्याला विविध कला आणि विविध राज्यांची कला एकत्र नांदेडमध्ये भेटणार आहे आणि एकाच मंचावर 3 दिवस भरगच्च कार्यक्रम आहे, तर त्यांनी येऊन या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा एवढीच आशा आहे.
ओके ओके, झालं.